vasai विरारच्या रस्त्यावर आता इलेक्ट्रिक बस धावणार आहेत. vasai virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत या ई बस सेवेचं लोकार्पण केलं. यावेळी vasai चे आमदार हितेंद्र ठाकूर आणि नालासोपाराचे आमदार क्षितिज ठाकूर उपस्थित होते. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा गुणवत्ता कार्यक्रम अंतर्गत vasai virar महानगरपालिकेस 57 ई बस खरेदी कामी 81 कोटी 79 लाख 50 हजार इतका निधी मंजूर झाला होता. त्यातून 57 कोटी 40 लाख इतका निधी पालिकेला प्राप्त झाला होता. त्यातून 40 ई बस पालिकेनं खरेदी केल्या आहेत. आता 10 बस दाखल झाले असून आणखीन 3 बस दाखल होणार आहेत. त्यानंतर आणखीन 17 बस पुढील वर्षी दाखल होणार आहेत. या बसची एका सिंगल चार्जिंगमध्ये कमीत कमी 180 किलोमीटर धावण्याची क्षमता आहे. 31 प्रवासी यामध्ये प्रवास करू शकतात. या बसमुळे वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवता येण्याचा विश्वास आयुक्तांनी व्यक्त केला आहे.
केंद्र शासनाच्या राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत केंद्र शासनाच्या अनुदानातून आपल्याला एकूण 57 इलेक्ट्रिकल व्हेकल्स vasai virar महानगरपालिकेसाठी प्राप्त झालेले आहेत. त्याचे ओलेट्रा कंपनीला आपण त्याची वर्क ऑर्डर देऊन काम देखील त्यांनी सुरू केलेलं आहे. आज रोजी 15 ऑगस्टच्या निमित्ताने, स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने 10 बसेस आपल्याला त्यांच्याकडनं प्राप्त झालेल्या आहेत आणि त्याचं लोकार्पण देखील झालेलं आहे. आणि आणखी 10 बसेस साधारणतः 25 ऑगस्टपर्यंत आपल्याला प्राप्त होतील अशी अपेक्षा आहे. आणि उर्वरित ज्या बाकीच्या बसेस आहेत त्या आपल्याला नोव्हेंबर एंडपर्यंत अजून 20 बसेस मिळतील आणि उरलेल्या 17 बसेस साधारणतः पुढच्या मार्चपर्यंत प्राप्त होतील अशी अपेक्षा आहे. ह्या बसेस 9 मीटर लांबीच्या आणि काही 12 मीटर लांबीच्या देखील असणार आहेत. अशा पद्धतीने आपण पर्यावरणपूरक अशी यंत्रणा तयार करण्याकरता, वाहतूक व्यवस्था तयार करण्याकरता केंद्र शासनाच्या राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमांतर्गत या इलेक्ट्रिकल व्हेकल्स vasai virar कार्यक्षेत्रामध्ये कार्यान्वित करीत आहोत.